नमस्कार. थाळनेरला रिलायन्स कंपनीचा जिओ BP petrol पंपाचा जल्लोषात शुभारंभ. जाणून घेऊया सविस्तर माहिती. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे रिलायन्स कंपनीच्या जिओ BP petrol पंपाचे उद्घाटन उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाले. गावात अद्याप पेट्रोल पंप नसल्याने वाहनधारकांची गैरसोय होत होती, परंतु ग्रामस्थ व वाहनधारकांची समस्या सुटली असून मुख्य बाजारपेठेच्या काही अंतरावरच पेट्रोल पंपाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी जवाहर केशवाणी, निलेश गुप्ता, संजय चौधरी, माजी जिल्हा परिषद सभापती नरेंद्रसिंह जमादार यांची प्रमुख उपस्थिती होती. तर महाराष्ट्र राज्याचे state head Prashant Kadam, ASOM Pritam Sengupta, ASM Laxmikant Sonawane यांनी फीत कापून व श्रीफळ फोडून सरदार ॲग्रो सर्व्हिस या पेट्रोल पंपाचे उद्घाटन केले. यावेळी गिरिजासिंह जमादार, प्रतापसिंह राजपूत, नरेंद्रसिंह राजपूत यांच्यासह थाळनेर ग्रामस्थांची मोठी उपस्थिती होती. वंदे भारत news update, Shirpur.